सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यात ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना सिंधुदुर्गवासियांनी मानवंदना दिली. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सावंतवाडी यांच्या वतीने कोकण कॉलनी ते गांधी चौक दरम्यान भव्य रॅली काढण्यात आली. पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत निघालेल्या या रॅलीने परिसरातील वातावरण चैतन्यमय झाले. मालवण येथे आमदार निलेश राणे यांनी किल्ले सिंधुदुर्ग येथील श्री शिवराजेश्वर मंदिरात जाऊन महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन केले आणि शिवचरणी नतमस्तक झाले. पूजनानंतर राणे यांनी किल्ले राजकोट येथे भेट दिली. यावेळी पुष्पहार अर्पण करून त्यांनी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा केला. माजी आमदार वैभव नाईक यांनी देखील शिवराजेश्वर मंदिरात छत्रपतींच्या मूर्तीस जिरेटोप व पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. ओरोस फाटा येथील महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. Konkan samwadच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.